तुम्ही तुमची चर्चा आहे म्हटलं या भागात आमच्या चांगली.
मनापासून तुमचा आभारी आहे मला सांगितल्याबद्दल.
ह्या भागात तुम्ही आला तर तुमचं स्वागत आम्ही चांगलं करू.
त्या भागात
पाहुणचार तुमचा.
आता आणायचं काम तुमचं आहे.
हा, आणतो की मग, काय अडचण आहे. कधी येताय सांगा.
<coughs> न काही गोष्ट घडली म्हणजे आपोआप वाट पडते.
होय ना.
<coughs> व्यवहाराची गोष्ट ही लय मोठी गोष्ट आहे हो, साधी सुधी नव्हे.
तुम्हाला बारकावा चांगला आहे हो जनावरातलं नाही, तुम्हाला ज्ञान जास्त आहे जनावरातलं.
पण ही एकामेकाला ओळखणारी माणसं पण कमी आहेत.
होय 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 होय, सत्य आहे.
माणसं वाढली का नाही, ही खाटकाला जायची गाई थांबल.
हा, बरोबर आहे.
कोणी तर कोणाच तर ऐकलं पाहिजे, नेमकं कोणाचं ऐकायचं हे कळलं पाहिजे. सांगणार लय तोंड झाली.
तुमच्यासारखी मार्गदर्शन करणाऱ्या माणसांचं ऐकायचं हे त्याच्यावर ठाम आहे मी.
पण ते तुम्हाला जसं कळलं तसं एकापेक्षा अनेक जणाला कळत गेलं पाहिजे.
तुमचा फॉलोअर्स वाढणार आहे या भविष्यात. तुम्हाला वेळ नसणार फोनवर बोलायला माणसांच्या बरोबर.
मी आताच कंटाळा लागलोय थोडा थोडा.
नाही नाही, काय विषय नाही. चालतंय, करतो उद्या फोन तुम्हाला.
करा करा.
हा.